तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील संघ शाखेचा विजयादशमी तथा शस्त्रपूजन उत्सव दिनांक 14 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. भारत हा नररत्नांचा, शूरवीरांचा देश आहे. देवभूमी पुण्यभूमी देश आहे. जेव्हा दुर्जन शक्ती, अधर्म वाढला, येथील समाज धर्म विसरला, तेव्हा वेळोवेळी सज्जन शक्ती जागृत झाली. संघकार्याचे हे फलित आहे. विश्वाच्या मांगल्याची कामना करणे ही आमची हिंदू संस्कृतीची शिकवण आहे, असे प्रतिपादन अकोला विभाग, अकोला वाशिम जिल्हा सह कार्यवाह सुनील जाधव यांनी याप्रसंगी केले. यावेळी व्यासपीठावर अकोला जिल्हा संघचालक ॲडव्होकेट मोहनराव आसरकर, अडगाव प्रमुख, प्रखंड प्रमुख मयूर रहाटे हे होते. उत्सवापूर्वी सुमारे 100 गणवेशधारी स्वयंसेवकांचे गावातील मुख्य मार्गाने संचलन काढण्यात आले. संचलनात दंडासह दहिगाव मंडळातील स्वयंसेवक, अधिकारी, कार्यकर्ते घोषपथकासह सम्मिलित झाले होते. गावातील देशभक्त महिला, पुरुष, अबालवृद्ध नागरिकांनी पथसंचलनाचे पुष्प उधळून, फटाके फोडून, पथसंचलन मार्गावर सडा समार्जन करून, रांगोळ्या काढून, साधू संत, थोर पुरुषांच्या प्रतिमा ठेवून सजावट करण्यात आली होती. जिल्हा परिषद शाळा अडगावच्या प्रांगणात पथसंचलनाचे विजयादशमी उत्सवात रूपांतर झाले. उत्सवाचा प्रारंभ शस्त्रपूजनानं करण्यात आला. यावेळी स्वागत, प्रणाम, ध्वजारोहण व प्रार्थना झाल्यावर प्रास्ताविक, मान्यवरांचा परिचय व आभार मयूर रहाटे यांनी मानले. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव सर्कल.